कशी हातरून टाकती. प्रिशा, साईडला हो, मारू नको दीदीला, आपली दीदी ना. हे बघ कसे हातरून टाकताय आपल्या दीदी. Good girl, good girl. Mummy, हे मम्मी, प्रांजलने बघ कसं हातरून टाकले. मम्मी, इकडं मम्मीला आवाज आहे ना, डी जे चालू आहे.
काय करते?
हातरून बघ कसं टाकलं.
प्रांजली.
हं.
अगं बाय.
झगडे करू नका.
दे दे मग.
रात्रभर आता आपल्याला झोप नाही मम्मी आवाजाने.
नाही, बंद होईल.
जा मम्मा, जा, मी मम्माकडे चालले.
तर तुझ्या हातातून घे गं.
मम्मी आज
आज बनवलंय शेंगदाण्याचं झिरकं.
शेंगदाण्याचं बेसन, चपात्या झाल्यात. पण पेशंट हे सगळं पेशंटसाठी बरं का, आमच्यासाठी नाही, त्यांच्यासाठी असं बनावं लागतंय.
शेंगदाण्याचं पिठलं बनवलंय. हा, आम्हाला सकाळपारी पेशंटला डबा द्यावा लागतो थोडंसं पातळ खायला, म्हणून माझी इतकी खूप घाई असते ना.
मम्मीला लय लय घाई जावं लागते दवाखान्यात.
हा, वेळे पेशंटला कसं वेळेवर द्यावं लागतं. आज किती दहा दिवस होत आले पेशंट ॲडमिट आहे.
ल
अटॅक याला आज साखरेचा अटॅक.
साखरेचा होता.
मग साखरेचं होतं ना साखर.
होयो.
तुम्हाला लई तर तुला तर लई दोन दोन तीन तीन टाइमच्या साखरेचा अटॅक होता तो.
होयो.
गोड खाणं काही चांगलं आहे शरीराला? गोड खाणं चांगलं नाही, व्यसन करणं चांगलं नाही. कोणचंही व्यसन असो, आता मुलींना काय मुलींना असं मिसरीचं व्यसन, कशाचं ना कशाचं व्यसन. तुम्हाला व्यसन धरायचंय तर तुम्ही ना
देवाचं धरा.
नाही, देवाचं तर धरा, फक्त स्वास्थ्याकडे लक्ष धरा, द्यायचं व्यसन धरा आणि वेळेवर जेवायचं, वेळेवर सगळं ह्याचं व्यसन धरा मुलींनो. नाही तर आज किती बिल येईन तुम्हाला काही सांगता येत नाही, कारण प्रायव्हेटमध्ये येतो.
आज ऑपरेशन आहे.
आज का दोन दिवसापूर्वी एन्जिओप्लास्टी के ती एन्जिओग्राफी केली. एकच नशीब, एकच ब्लॉकेज निघाला. पहिली एन्जिओप्लास्टी झाली, त्याचीच स्प्रिंग अशी दबली होती असे डॉक्टर म्हणले. मग आता त्या स्प्रिंगचं ऑपरेशन आहे. आम्हाला वाटलं अनेक ब्लॉ ब्लॉकेज निघतं का काय, ते एक नशीब नाही निघलं सगळ्यात. तुमच्याकडं स्वास्थ्याकडे लक्ष द्या. तुमच्या मिस्टरांना जर आसन कशाची तलब तर रिक्वेस्ट करा सोडायची, नाही तर काही नाही. शरीर इतकं अनमोल आहे ना, त्याला जर आपण जपलं नाही ना मग ते असं होते. आज दहा दिवस झालं तुम्ही बघता ना तुमच्या मावशीच्या मागं किती काय. सकाळी उठायचं, मला डबा करायचा, नऊच्या आत जाऊन तिथं डब्बा द्यायचा. जवळजवळ इथून एक तासाचा रस्ता आहे हॉस्पिटलचा.
पेशंट असतो एका जागेवर पडून, पण आपल्या इतरांना किती त्रास असतो, त्याच्या बायकोला किती त्रास आहे. तिला दोन दोन चार चार दिवस आंघोळ करायला सुद्धा वेळ भेटत नाही. परत तोंड असं बारीक पाच डोळ्याचं, तिच्या डोळ्याचं पाणी पण कमी नाही. आपण कुणी प्रत्येक जण माणूस आला की तिच्या डोळ्यातलं पाणी म्हणजे असं बंदच नाही.
त्यांचेच हाल आहेत बाई साखर वहिनीचे.
त्यांचेच हाल आहेत अहो ना त्यांच्या घरात त्यांनी तुम्हाला सांगते बारा दिवसाची सून आहे डिलिव्हरी झालेली. इतकी बघा कधी कधी माणसावर कशी परिस्थिती ती. घरामध्ये सून आहे डिलिव्हरीची, लगेच झाले अटक आला, सूनबाई घरी आणली, लगेच दुसऱ्या दिवशी असं झालं. तिने नातवाला ना आंघोळ नका बारी पुंजायचं नाही काय, तसेच इकडे इथं तिची आई आहे तिथं तो का तिला तिच्या आईला तिथं ठेवलंय.
त्यांची आई वयस्कर आहे.
आणि बाळ बी साडेआठ महिन्याचंच आहे. बघा एखाद्याचं आल्यानंतर जर आपल्याला संकट येतात ना तर चारही दिशेने येतात. खरंच तसंच होते. ते घरी बघा त्या बाळाला हे कसं काय होत असं आणि काय नाही काय माहिती. आणि का आता त्याचं आज ऑपरेशन आहे, त्याच्यामुळे माझी इतकी घाई चालली. रुपालीला वाढवून म्हणलं बाई उठ उठ थोडी मदत कर पीठ बीठ मळायला.
इकडे चालले.
तरी पण आहे ना रुपालीची खूप मदत होती मला. मी फक्त स्वयंपाक बनवते, इतर कामं सगळे ती हँडल करते पोरींना बघून. तर पोरी तरी काय कमी ताप देतात का? ती बारकी तर इतकी आगाऊ पाच मिनिटाला सोडित नाही. प्रिन प्रांजल तरी थोडी हुशार झाली. प्रांजल माझी झाडून घेते घर. आता इतकी हुशार झाली, छोटी छोटी भाजीला मी आणलं तर साऱ्या भाज्या किचनवर आणून ठेवते.
लय हुशार झाले.
पिशुडा ते करतो येड्यावानी, ते झोपले अजून उठलं नाही बघा.
झोपले बरं का, निवांत झोपले आता. झोपले आताशे सव्वा सात वाजले, सगळे झोपलेत निवांत.
हम्म झोपले आता. आम्हाला रातभर जागी तर खेळत कवर बी खेळत खेळत मग रडत.
हा चल मग मी आपल्याला मी चहा ठेवते मस्तपैकी.
ठेव जाय तुझ्या हाताने चहा, आम्हाला निघायचंय बाबू आता.
हा तर चहा ठेवते, आवडतो.
हा ना.
तर चला मस्त असं गरमागरम वडापाव खातोय. मुंबईला हे वडापाव वीस रुपयाला एक पाऊन एक वडा भेटतो आणि नगरचा वडापाव सोपानराव फेमस वडापाव. गरमागरम आहे, दादाने आणलाय. दादा बसलाय जेवायला, दुपारचा येतो जेवायला. प्रांजल आधी खाऊन घे, गरम गरम आहे.
आणि लाईट नाही तर लय हे झालं रे गरम होतं.
लाईट नाही तर आज शनिवारची नगरला लाईट जाते, तर लाईटच नाही, सकाळपासून गेली आणि गरम होते. खा ना.
हा ना.
प्रिशा कुठे? प्रिशा
मला तोडता नाही.
थांब तुला देते. आता खातो आधी मग गप्पा मारू.
तर आताच वडापाव खाल्ला आणि ना बसले निवांत. आणि आता मला ना भांडे घासायचे दुपारचे ना, आता वाजलेले तुम्हाला सांगू का पावणे दोन वाजलेले आहेत. आणि इथं ऊन असं भयंकर पडत आहे ना, तर असं वाटतं अडीच तीन वाजलेत, म्हणजे कमी टायमिंग पण असं वाटतं जास्त वाजलेत. तर चला भांडे घासते. भाऊ आताच गेला. आता मम्मीला फोन केला होता की बोलली आज गावात जायचं का नाही, तर बघू आता. उद्या तर जमायचं नाही, उद्या आम्हाला जायचं गावाला. तिकडंच तुम्हाला सांगितलं नाही का मामाच्या इकडं जायचं आहे उद्या. तर तुम्हाला एक गोष्ट सांगते, जे मम्मीचं टेन्शन होतं, जो माझा मावस भाऊ होता त्याचं आज ऑपरेशन झालेलं आहे आणि एकदम सक्सेसरित्या झालेलं आहे. कारण की म्हणजे त्यांना भयंकर त्रास होत होता आणि त्याच्यामुळं त्यांना टेन्शन आणि इकडं मम्मीला तसं टेन्शन यायचं, कारण की आई मोरं मावशीवर असं होतं आणि मम्मीलाच जास्त टेन्शन येत होतं. मम्मी जास्त तिथेच असायची, डबा घेऊन जायची वगैरे. तर आज ऑपरेशन झालं आणि आजच्या दिवस त्यांना I C यूमध्येच ठेवणार आहेत, कारण काय बोलतात अटॅक येणं म्हणजे नाही का एक प्रकारे शिरचोकोप होणं असं होतं. तर त्यांचं जे अगोदर झालं होतं ना ऑपरेशन, तर तेच थोडंसं निघलेलं, तर ती स्प्रिंग आहे ना पूर्णपणे अशी दबली होती. तर आपल्याला काही माहिती नाही याच्यामधलं, पण तर त्यांनी सांगितलं तर बरं झालं, देवाची कृपा सर्व व्यवस्थित झालं. आणि मेन गोष्ट लग्नाला त्यांना आता काही यायता यायचं नाही अजून, त्यांना दोन तीन दिवस तरी हॉस्पिटलमध्ये ठेवतील, मग सोडतील आता. पण बरं झालं, एकदम व्यवस्थित झालं ऑपरेशन. आता मम्मीचं टेन्शन हलकं झालं, म्हणून म्हटली मम्मी आज जाऊया आपण गावात. तर चला पटापटा आवरून घेते, जेणेकरून मला पण लवकर जाता येईल. तिचा फोन येईनच मला तीन चार वाजेपर्यंत. तर चला आवरते. तर चला बाय बाय. काय काय शॉपिंग केली नेक्स्ट व्हिडिओ त्याचा येईल तुम्हाला. तर चला बाय बाय सर्वांना. सर्वांनी आपापली काळजी घ्या. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला ए काय करती प्रिशा, काही कुठाने करते बरं का, लाईट नाही इथं, जरा थंड वाटते. एम बी संपलं नाही, चार्जिंग संपली.
मग हे मग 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 हे मग हे चार नंबर सेवन नंबर आले ना, मग काय बोलत्या?
चार्जिंग सेवन टक्के झाली. चला बाय बाय. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. इथं जरा थंड वाटते थोडंसं, किचनमध्ये गरम होतं. चला बाय बाय.